तसं रेंज जर का असली तर कट होईल.
हॅलो हॅलो, हा चला, श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त भव्य असा बैलगाडी शर्यत.
होई कुठली हो बैल?
ज्यांनी ज्यांनी गाड्या नोंद केलेली नाही त्यांनी गाड्या नोंद करून घ्यायच्या आहेत.
बाशिंग गौरा
चला, बाकीचे सगळे
आणि
आणि RX Morya.
मोटरसायकली जरा ग्राउंड मधनं बाहेर काढायचे आहेत. मोटरसायकली सगळ्या बाहेर काढायच्या.
बुमनाळ बंधू यांचा बाशिंग बोरा आणि RX Morya.
चला, थोड्याच वेळात या ठिकाणी भव्य अशा बैलगाडी शर्यतीला सुरुवात होणार आहे.
ओळखलंच नाही लवकर. मी म्हटलं बैल इकडं मानायला काय झाले, काय फाटले वाटतं.
लागलेला हो.
कधी चालू होणार आहे आता? एका अर्ध्या तासात.
हॅलो, ए बाकीचे सगळे जरा शुभम, ज्या गाड्या नोंद झाल्या ते पुढे घ्यायच्या आपल्या आधी.
96 रुपये आहेत ना का?
चला, मोटरसायकल सगळ्या काढा. विश्रांत पाटील स्टेजवर या. विश्रांत पाटील स्टेजवर या.
स्वतः जोडना शंकरांना.
चला, थोड्याच वेळात या ठिकाणी भव्य अशा बैलगाडी शर्यतीला सुरुवात होणार आहे.
कुठली कुठली? राम्यान चिमण्या बघत नाव का?
नोंद गाड्या नोंद झालेल्याची जे जी लिस्ट आहे ती या ठिकाणी जमा करायची आहे आणि डॉक्टर चेकअप सर्टिफिकेट सगळ्यांनी घ्यायचं आहे.
बैल आल्या थोडा तरी बऱ्यापैकी. हा होय, जातो की तिकडं.
डीजे पण चालू करा जरा, जरा पोरांना म्हणजे येत नाही, डीजे चालू करा. डॉक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वांनी डॉक्टर सर्टिफिकेट घ्यायचं आहे. चला, कसल्याही पद्धतीची शर्यत चालू असताना
काश्मीर मध्ये सेफ आहे ना का रोहित दादा? होई कुठला?
मोटरसायकलवाले मोटरसायकल मध्ये घालायची नाही, बॅटरी लावायची नाही, नियम कडक पाळायचे, लक्षात ठेवा.
विक्रम पाटील बुधगाव आहे. संकट कोण आहे?
होय.
हा हा, आला नाही का बैल अजून? का चेकिंगला गेलाय? गाडीवान.
ट्रॅक्टर
गाडीवान ते
हां हां,
सगळे आता या गाड्याबरोबर.
व्यवस्थित दिसेना जरा, रेंज प्रॉब्लेम आहे त्यामुळं.
ए चला, आता हे मोठ्या मोटरसायकल काढा.
उमळवाड, उमळवाड सायलेंट
गजा.
क्लिअर दिसत नाही जरा, बघतो थांबा, रेंज कुठे चांगली आहे आणि त्याच्यावर ठरवतो.
डफळापूर अभिमानी.
अरण्य नाही आवे म्हणे.
हा.
शंकर शिंदे.
शिंदे डफळापूर गजाचं नाव आहे त्याचं. त्याचं पण नाव गजाचं आहे.
हां हां, हरण्या नाही आज. धनगाव डॉक्टर आणि दुसरा
फिटनेस सर्टिफिकेट व लंपी सर्टिफिकेट असल्याशिवाय गाडी ग्राह्य धरणार नाही आणि कोणत्याही गाड्यावर बॅटरीचा, काठीचा किंवा इतर कोणत्याही बैलांसाठी हानिकारक असलेल्या गोष्टींचा वापर करायचा नाही.
डिग्रज जमादारांचा होय. गाडीवर कोण आहे? शिवापू. हेलिकॉप्टर पण आहे आज. ओय कुठला हो?
ती गाडी बंद करण्यात येईल आणि पुढील 3 वर्षे ती गाडी तासगावच्या पट्ट्याला बॅन करण्यात येईल, ही नोंद घ्यायची.
तासगाव पकड्या. गाडीवान कोण आहे?
कोणत्याही गाडा वापरली बैलांना इजा होणार नाही याची काळजी घ्यायची.
चिंचणी शेठ.
दादा पैलवान.
ही दादा पहिलवान, ती चिंचणे.
चुकीच्या वागण्यामुळे बैलांना जर हानी झाली तर ती गाडी
विश्वजित काळे आभार आहे. आणि गाडीवर तुम्हीच मग बापू गोत सिद्धेवाडी.
त्या दादा चिंचणे.
चिंचणी दादा ह्या ह्या संकट आहे वाटतं पकडे संकट तुमच्याकडे आहे ना हो सांभाळायला आता.
हा.
हा.
कांचनपुरात कोणाचं?
काळारण्या. कांचनपूर. अंकुश सूर्यवंशी.
धुळगाव हरण्या. हा.
अंकुश सूर्यवंशी आणि बाळू सरकार डोळगाव.
हा. बाळू सरकार होय. गाडीवान बबलू सरकार.
बबलू सरकार.
सुद्धा आमचं गाव आहे दुगाव. कुठली कुठली हो?
आमनापूर, ज्ञानदेव गोविंद गोरड स्वतः जोडणार.
कुणा कोणाची?
ज्ञानदेव गोविंद गोरड स्वतः जोडणार आमनापूर.
नंदू गोरड.
हां, ज्ञानदेव गोरड.
ज्ञानदेव गोरड होय, हा. आणि गाडीवान कोण आहे?
अनिल बंडकर, जनरल गटात सुटणार आहे.
अनिल बनकर. वर सुटणार आहे.
हो. नाव सांगा.
ही कुठली कुठली डावीचं कुठला?
उजवीचा पैलवान पाहिजे आणि दहशत की नकऱ्या.
दहशत किंग नकऱ्या.
स्वतः जोडणार.
जनरलला सुटणार आहे. चांगलं आहे की.
जनरल गट.
चालतो आलो. आभार आहे विवेक चौगुले. मैदानात कोणत्या साईडला आहे? मैदानात आता हळूहळू चालू आहे, सरकत सरकत कुठं जाते बघूया आता.
सुदीप काय रे? हे नाना हातकर.
काय चाललंय?
जालो. उभा राहा जरा जाऊन. जा की, उभा कर याला.
जावा जावा पुढं.
जा, उभा कर, उभा कर, नाणे काढ. आणि उद्या त्याला भाव करून सगळं.
उजवीचा कुठला म्हणला? कवटेकन.
वैभव काळे.
वैभव काळे. आणि ह्यो नाना कुंभारी.
हो सर, नमस्ते.
गाडीवान
हो, या की. आज बघा
बघटत नाव का?
आणल्या गाडी मागे ते नाही आता ही गाडी होती जोरदार.
गुंडेवाडी रुपेश. व्यवस्थित दिसत नाही जरा. शेट चिंचणी शेट. हे तुमचं नाव का? या तुमचं यायलंय का काय? कुठं आहे? हां हां. हे काय काय चाललंय की?
सोनी करा.
हा
सोनी.
आहे सवय नाही आहे. गाडीवान सतीश अप्पा.
सतीश. हा.
हेलिकॉप्टर येणार नाही. हा, हे कमेंटमध्ये आले हेलिकॉप्टर येणार आहे का? तर नाही म्हणले. हेलिकॉप्टर उद्या पळेल आष्ट्याला.
आष्ट्याला.
ते हेलिकॉप्टर उद्या पळणार आष्ट्याला.
आता दिसत आहे क्लिअर. आभार आहे, आभार आहे. जरा रेंज प्रॉब्लेम आहे, त्यामुळे जरा मागं पुढे होणार जरा. ह्याच्यात सोडून ना आदतमध्ये
आदत नाही.
गाडीवान.
सतीश आप्पा.
अरे हा, चालतंय, आलो. चला, येऊ का?
हा.
आलो की जरा घेऊन सगळ्यांचं. हिरा, हिरा आणि कुठला?
उत्तम पाटलाचं आमनापूरचा.
आमनापूर उत्तम पाटील. या की पुढं, मालक म्हणून या की पुढं.
हा, हा, काय गावात तर घेत जावा मला लागतं आमची बी आहे की नाही?
या तुम्ही मागं राहिलाय म्हणल्यावर. तरी दुधगाव हिरा, शांतीनाथ आडमुठे, दुधगाव हिरा आणि उत्तम पाटील आमनापूर. बैलाच नाव गजा.
गजा.
गाडीवान.
लक.
हा हा, चालतंय, आलो.
ध्यान देत जावा.
हाय हाय. आता जरा शूटिंगला नाही, आता काय रानात पळवायचं होणार नाही. कुणीकडे काय? हा, मानकापूर रॉकेट बैजा आणि पिक हे आपला किंग बैजा, बंडासबी यांचा किंग बैजा. गाडीवान परसू आगळगाव. ही कुठली हो? काय काय ही कुठली कोंड?
काका.
बघायला आल्या तोय. नाही, मी म्हणलं काय आदतला सुटत्यात का काय.
संदीप बेडगे हुपरी.
हं?
संदीप बेडगे हुपरी आणि यश माने करंजे.
संदीप बेडगे हुपरी. कुठला, डावीचा उजवीचा? काळा आणि ह्यो?
यश माने करंजे.
करंजे. गाडीवान कोण आहे?
संजू.
हा, संजू नाही ते कुठं बघत नाव का?
संजू. हां.
लंपी कुठला यो? शिरगाव आबांचा. आणि ह्यो?
अर्जुन गडदे कुची.
अर्जुन गडदे कुची. गाडीवान आवाज असतील. खोंड असलेत ना वाचले म्हणल्यावर कष्ट लयच केल्यात होय.
हॅलो, घ्या गोळे घ्या, वटाणे घ्या, शेंगाले वटाणे, गोळे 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 गोळे.
येताय का थांबणार आहे? लाईव्ह चालू आहे. होय.
कधी सर, किती टाइम आहे कुठं?
कधी अजून अर्धा तास. प्रमोदा थोरात घरची जोडणा वश्या आणि ही बैजा मॅटर बैजा. कॅप्टन हरण्या नाही आला. दानोळी काल कुठं दिसन? दानोळी काळ काय माहिती, ती डांबराला पळायची तयारी चालू असेल त्यांची, कारण आता बैल रिकवर झालाय. हे वशा आहे बघा, यो बैजा मॅटर बैजा. जरा सावली करची लागा नाही.
लावाय पाहिजे त्याला.
हा तर काय आलो की.
मनात भान.
दाबुगडे.
सागर.
सागर दाबुगडे तासगाव आणि कुर्डी शिवा कोल्हापूर.
हा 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 मग त्यो हौशा काय डांबराला ह्या काळ्या सण पाहिलेला.
हा. बरोबर बरोबर. नाद करते काय म्हणायला नुसतं म्हण की म्हण.
नको नको.
अरे म्हण की म्हण. माझ्या बहीण सांगू का?
जनरलच्या गाड्या सहा आहेत, सहा सात आहेत गाड्या. गाडीवान कोण आहे?
कुर्डू.
शिवदा. ही याच्यात का जनरल का बगटला सोडणार?
बघ सर.
बगट सोडणार. चालतंय, आलो.
म्हण की म्हण.
ए, म्हण तर म्हण. ए, घ्या की घ्या.
नको, लाजाले लाजाले. तेवढा वेळ पण नाही आपल्याकडे आता. काय काय आली ही कुठली कुठली?
बाळू नाईक ते बापू वाघमोडे आहेत रोपवाटी.
बाळू नाईक आणि बाप्पू वाघमोडे होय.
रोपवाटी हा.
रोपवाटी का? गाडीवन?
शानूर भाई.
हम्म?
शानूर भाई.
96 रुपये. आदत.
नाही बघत
हम्म? बघ. कॅप्टन हरणे येणार नाही. चालू. ही खोंड कुठली हो?
हा.
हम्म?
ते संतोष गालांडीने घेतले.
हा.
हा.
आणि ते रामा चिचणी.
रामा चिंचणी.
बरोबर, त्या कॅनल उतर आलो.
गाडीवान?
गाडवान बबलू वस्तू.
बबलू बसोडे. आभार आहे धनंजय पाटील. मग कमेंट चालल्यात लगेच मारत नाही नव्ह का? अंडच्या माझ्या शिवी द्यायला नको यार.
लाईव्ह आहे. कुठं आहेत रे?
बाशिंग गोरा पण आहे की. ही कुठलं कुठलं?
अवधूत सूर्यवंशी सांगली आणि बंडू कबाडे सांगली.
बंडू कबडे सांगली आणि अवधूत सूर्यवंशी. गाडीवान?
अंदुभाऊ सूर्यवंशी.
अंधवा.
हम्म.
घेतली की? होय, घेतली की. रिकनेक्टिंग आलं का आत्ताच? मोठी बैल कुठली आहेत? मोठी बैल प्रमोदा थोरांचा वशा बैजा आहे, परत बंडासबे यांचा किंग बैजा आहे, चिंचणी शेट आता हे बटलर आहे. आणि तिकडला ते कुठला म्हणला?
गोल्डन पाहिजे.
गोल्डन बैजा. जनरल सुटणार आहे का वर? गाडीवान?
बबल दादा बसतो.
हा बोल दा.
बबल दादा बसतो.
त्या गाडीत कोण आहे मग जनरलच्या? सतीश आप्पा आहेत काय मग?
बहुतेक.
गप गप मारते वाटत. चित्र. अरे होय. आणि ह्यो
संभाजी खरात सांगली.
संभाजी खरात सांगली. गाडीवान तुम्ही आहे काय? अंधुभाऊ आहेत गाडीमध्ये यात अंधुमामा. तर आता लाईव्ह झाले बऱ्यापैकी, सगळी बैलं दाखवल्यात. कुठली चुकल्यात असं मला काय वाटत नाही. तर आता बंद करूया, कारण सुटायला चालू होईल आता एक 10 मिनिटात. आभार आहे सर्वांचा.